बारा वर्षीय शिवम हा घरी आईला क्लासला जातो असं म्हणत घराबाहेर पडला, परंतु तो क्लासमध्ये पोहोचलाच नाही. असे काय घडले त्याच्यासोबत संपूर्ण घटना पाहण्यासाठी आत्ताच मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बारा वर्षीय शिवम हा सकाळी नेहमीप्रमाणे सायकलवरून क्लासला जात होता, परंतु त्याच्यासोबत आज असं काय घडणार आहे याची त्याला कल्पनाही नव्हती. शिवम हा सायकलवरून क्लासला जात असताना त्याला डंपरने धडक दिली. सेक्टर आठ येथील आर्टिस्ट विलेजवळच्या रस्त्यावर हा अपघात झाला. महानगरपालिकेद्वारे रस्त्याच्या दुरुस्तीचे काम चालले होते. याच दरम्यान दुरुस्ती साहित्य घेऊन एक डंपरने शिवमच्या सायकलला धडक दिल्याने हा दुर्दैवी अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की यात शिवमचा जागीच मृत्यू झाला. अपघात घटनास्थळी मोठी गर्दी जमली व बेलापूर पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. मृत मुलाच्या पालकांना देखील घटनास्थळी बोलावण्यात आले तेव्हा आपल्या पोटच्या गोळ्याला निपचित पडलेले पाहून आईने डोह फोडला.